नमस्कार, जय जाऊ. मी इंजिनियर मनोजकुमार गायकवाड, पुणे विभाग पदवीधर मतदारसंघ संभाजी ब्रिगेड अधिकृत उमेदवार. सर्व मतदारांना आव्हान करतो, या पुणे पदवीधर विधान परिषदेसाठी माझा अनुक्रमांक सात समोर आपण पसंती क्रमांक एकचे मत देऊन मला भरघोस मतांनी विजयी करावे आणि आपले सेवा करण्याचा, आपल्या सर्वसामान्य पदवीधरांचा खऱ्या अडचणी विधानभवनात मांडण्याची एक संधी उपलब्ध करून द्यावी. आजपर्यंत आम्ही आमच्या कार्यातून पदवीधर मतदारसंघाची नोंदणी ऑनलाईन करण्याचा विषय असो, स्पर्धा परीक्षांचे विषय असो, शिक्षकांच्या विविध अडचणी असो, विनानोंदणी शिक्षकांच्या अडचणी असो, पेन्शनच्या अडचणी असो, वकील, डॉक्टर अशा विविध प्रश्नांवरती सातत्यपूर्णरित्या गेली चार वर्ष झालं काम करत आलेलो आहोत. या पाच जिल्ह्यातून सर्व तालुक्यांमधून आम्ही स्वतः साधारणतः लाख ते सव्वा लाख पदवीधरांना प्रत्यक्ष भेटून त्यांच्या अडचणी समजून घेतलेल्या आहेत. आणि या प्रक्रियेमध्ये बरेचसे प्रस्थापित हौसे नवसे गवसे उमेदवार काही मोठ्या राजकीय पक्षांनी धनदांडगे उमेदवार आपल्यावरती लादण्याचा प्रयत्न केलेला आहे. तरी सुज्ञ मतदारांना मी विनम्रतापूर्वक विनंती करतो की आपण सर्वांनी विचार करावा, आपल्याला समजू शकणारा, आपल्या अडचणी समजू शकणारा, राज्यघटनेला अपेक्षित असलेला पक्षविरहित, कोणत्याही बळी न पडता आपल्या अडचणी मांडू शकणारा असा सुज्ञ उमेदवार आपण निवडून द्यावा आणि आपल्याला जे काही गृहीत धरलं जात आहे त्यामध्ये आपण एक वेगळा बदल आणि क्रांती घडवावी. धन्यवाद.